भगवानगडावर राजकारण करायचं नाही असं कधी काळी पंकजा मुंडेंना म्हणालेल्या नामदेव शास्त्रींनी त्याच भगवानगडावरून धनंजय मुंडेंची पाठराखण केली आणि त्यानंतर एक नवा वाद सुरू झाला. Santosh Deshmukh प्रकरणामुळे राजीनाम्याची मागणी होत असलेले मंत्री Dhananjay Munde भगवानगडावर जातात, तिथे महंत नामदेव शास्त्रींची ते भेट घेतात. त्यानंतर नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची उघडपणे घेतलेली बाजू आता त्यांच्या चर्चांच्या केंद्रस्थानी येण्याचं कारण बनली आहे. namdev shastri चर्चेत येण्याचं हे काही पहिलं कारण नाहीये. याआधी ते नेमके कोणत्या कारणामुळे चर्चेत आलेत, ते नेमके कोण आहेत, त्यांचे विदेशातील फोटो सध्या इतके का व्हायरल होत आहेत, जाणून घेऊयात याच नामदेव शास्त्रींची सगळी हिस्ट्री. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. 30 जानेवारीला मंत्री धनंजय मुंडेंनी भगवानगडावर महंत नामदेव शास्त्रींची भेट घेतली. धनंजय मुंडेंच्या भेटीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये namdev shastri म्हणाले, Dhananjay Munde खंडणी घेऊन जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही. धनंजय मुंडेंची पार्श्वभूमी तशी नाही. भगवानगड धनंजय मुंडे यांच्या भक्कम पाठीशी आहे. यानंतर काय, एकच वाद सुरू झाला. सोशल मीडियावर namdev shastri महाराजांवर टीकेची झोड उठवली गेली. जितेंद्र आव्हाड ट्विट करत म्हणाले, भगवानगडासारख्या पवित्र ठिकाणावरून अशा गुन्हेगारी वृत्तीचं समर्थन आणि पाठराखण होणे ही समाजासाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. कधीकाळी आपण भगवानगड राजकारण्यापासून मुक्त करण्याची शपथ घेतली होती आणि आज निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या Dhananjay Munde Walmik Karad टोळीचे समर्थन करतायत, ही मनाला न पटणारी गोष्ट आहे. या सगळ्या वादानंतर काल म्हणजेच 2 तारखेला संतोष देशमुखांचं कुटुंबीय सुद्धा नामदेव शास्त्रींना भगवानगडावर भेटायला गेलं, तेव्हा भगवानगड कायम तुमच्या पाठीशी राहील ही ग्वाही नामदेव शास्त्रींनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना दिली. हे सगळं एका बाजूला जरी घडत असलं तरी आता namdev shastri नेमके कोण आहेत, त्यांची हिस्ट्री काय सांगते हे जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता मेन मुद्द्यावर येऊयात. namdev shastri नेमके कोण आहेत ते पाहूयात. namdev shastri अहिल्यानगरच्या पाथर्डी येथील भगवानगडाचे महंत. भगवानगड हा वंजारी समाजाचं श्रद्धास्थान मानला जातो. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी भगवानगडावर फक्त मराठवाड्यातूनच नाही तर राज्यभरातून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. भगवान बाबांच्या निधनानंतर महंत भीमसिंह महाराज यांना गादीवर बसवण्यात आलं होतं. भीमसिंह महाराज यांच्या नंतर महंत namdev shastri maharaj या गादीवर त्यांची नियुक्ती करण्यात आली. नामदेव शास्त्रींनी न्यायाचार्य ही पदवी मिळवलेली आहे. या पदवीसाठी त्यांनी मुंबई, आळंदी इथून शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांनी MA ही पदवी प्राप्त केलेली आहे. त्यानंतर 15 वर्षांपूर्वी म्हणजेच 2003 साली भगवानगडाची गादी त्यांनी सांभाळली.
सगळ्याच पक्षातील मोठ्या नेत्यांशी त्यांचा चांगला संपर्क असल्याचं देखील बोललं जातं. 2016 मध्ये पंकजा मुंडे आणि namdev shastri यांच्यात झालेला संघर्ष आजही चर्चेचा विषय आहे. भगवानगडावरून राजकीय भाष्य नको असं म्हणत नामदेव शास्त्रींनी त्यावेळी पंकजा मुंडेंच्या मेळाव्याला विरोध केला होता. शेवटी पंकजा मुंडेंना भगवानगडाच्या पायथ्याशी दसरा मेळावा घ्यायला लागला होता. 2017ला पंकजा मुंडेंनी भगवान बाबांचं गाव असलेल्या बीडच्या सावर गावामध्ये त्यानंतर दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केली. भगवान भक्तिगड असं त्यांनी या गडाला नामकरण केलं. त्यामुळे पंकजा मुंडे आणि namdev shastri यांचा वाद देखील त्यानंतर अजून सुद्धा चर्चेचा विषय राहिलेला आहे. आता नामदेव शास्त्रींचा ज्ञानेश्वरीवर दांडगा अभ्यास असल्यानं ते देशासोबतच परदेशात देखील जाऊन प्रवचनं घेत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. परदेशामध्ये देखील नामदेव शास्त्रींचे मोठे भाविक असल्याचं बोललं जातंय. नामदेव शास्त्रींचे विदेश दौऱ्यांचे अनेक फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. हे फोटो स्वतः नामदेव शास्त्रींनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केलेत. या फोटोंमध्ये दिसत असलेल्या नामदेव शास्त्रींच्या जॅकेटवरून, गॉगलवरून, त्यांच्या शूजवरून, त्यांनी हातात घातलेल्या वॉचवरून आता मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. भगवानगडाचे महंत असलेल्या नामदेव शास्त्रींकडे विदेश दौरे करायला इतके महागडे ब्रँडेड कपडे, ब्रँडेड शूज, ब्रँडेड गॉगल घालायला इतके पैसे आले कुठून, असा सवाल नेटकरी सध्या उपस्थित करतायत. त्याच्यामुळे एकूणच नामदेव शास्त्रींचे हे सगळे फोटो आता चर्चांच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. आता एकूणच ही सगळी होती नामदेव शास्त्रींची हिस्ट्री. एकीकडे मंत्री धनंजय मुंडेंची पाठराखण तर दुसरीकडे संतोष देशमुखांच्या कुटुंबाच्या पाठीशी असल्याची ग्वाही नामदेव शास्त्रींनी दिली आहे. त्यामुळे आता दोन्ही बाजूंनी अडकलेले namdev shastri पुढे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच नामदेव शास्त्रींच्या या इतिहासावर, त्यांच्या या सगळ्या हिस्ट्रीवर तुमचं एकूणच काय मत आहे? या सगळ्या प्रकरणावर त्यांनी धनंजय मुंडेंची जी पाठराखण केलेली आहे त्या नामदेव शास्त्रींच्या भूमिकेवर तुमचं एकूण काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.